थंडी गारठ्याची मशरूमची भाजी जर तुम्ही अशी करून खाल्ली ना तर तुमची ही आवडीची होईल. त्यासाठी मशरूम स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्या चार फोडी करून घ्यायच्या. आता मसाल्यासाठी इथं मी दोन कांदे, थोडासा लसूण, अद्रक, कोथिंबीर मिक्सरला छान असं बारीक करायचं. कुकरमध्ये टाकायचं थोडंसं तेल, धना पावडर, थोडीशी हळद छान मिक्स करून घ्यायची आणि बनवलेला मसाला छान परतून घ्यायचा. मग टाकायच्या मशरूमच्या फोडी, चवीपुरतं मीठ टाकायचं, पाच मिनटं छान परतून घ्यायचं. मग टाकायचं दीड ग्लास पाणी, छान मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावून चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत भाजीसाठी मसाला करूयात. भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, थोडासा लसूण छान मिक्सरमध्ये याची ग्रेव्ही करून घ्यायची. मशरूम इथं शिजलेले आहे, त्याचं सूप पण खूप छान लागतं बरं का. कढईमध्ये टाकायचं तेल, धना पावडर, थोडीशी हळद, काळा मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आणि बनवलेला मसाला ना मस्तपैकी परतून घ्यायचा, जोपर्यंत ग्रेव्हीला ना तेल सुटत नाही तोपर्यंत. शिजलेलं मशरूम ग्रेव्हीमध्ये टाकायचं, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं, भाजलेल्या फुटाण्याची पावडर टाकायची चमचाभर, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. बारीक गॅसवर भाजी उकळून द्यायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि तयार झालेली आहे आपली थंडी गारठ्याची मशरूमची भाजी. तुम्हाला जर ही मशरूमची रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि स्वतः पण बनवून खा. तुम्हाला जर मशरूम थाळी आवडली असली तर लाईक करा.